Chirag light तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
ऊसाच्या दरासाठी शिरोळ तहसील समोर सोमवारपासून आमचं धरणे आंदोलन सुरू आहे. प्रशासनामार्फत बैठक लावण्याचं फक्त आश्वासन मिळते, पण अजून बैठकीचं पत्र साधं साखर संचालकांनी काढलेलं नाही. शिरोळचे तहसीलदार म्हणतात साखर संचालकांच्या अखत्यारीतील सगळा विषय असल्यामुळं त्यांनीच पुढाकार घेऊन इथं बैठक लावायला पाहिजे. माझी कधी बैठकीची तयारी आहे. कारखानदार अजून ऊसाच्या दराबद्दल बोलायला तयार नाही आणि भागातला ऊस सुद्धा म्हणावा तितक्या प्रमाणामध्ये तुटलेला दिसत नाही आणि साखर संचालकांचं या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही सोमवारी हलगी आंदोलन इथं करायचं ठरवलेलं आहे आणि पुढच्या आठवड्यापासून आंदोलनाची तीव्रता वाढवत शिरोळ तालुका बंद करण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. प्रशासनानं तात्काळ आमच्या कारखानदारांच्यावर बैठक लावून आमचे विषय मार्गी लावावेत, अन्यथा पुढच्या आठवड्यापासून आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहोत.
सोमवारी हलगी बचाव आंदोलन धरणे आंदोलनाची दखल न घेतल्याने प्रशासनाचा निषेध होणार. चौथ्या दिवशी शिरटी हसूर या शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन. गत हंगामातील ऊसास दोनशे रुपये मिळावे आणि चालूचा सदतीसशे रुपये मिळावेत म्हणून शिरोळ तहसील समोर आंदोलन अंकुशचे सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. दोन दिवसापूर्वी साखर संघ संचालक यांनी कारखानदार आणि आंदोलक अंकुशची बैठक लावणार असल्याचे सांगितले होते, पण बैठक लावली नाही म्हणून येत्या सोमवारी तेवीस डिसेंबर रोजी हलगी बचाव आंदोलन करणार असल्याचे धनाजी चिडमुंगे यांनी आज पत्रकारांना सांगितले. धरणे आंदोलनाच्या चौथ्या दिवशी शिरटी आणि हसूर गावचे शेतकरी आंदोलनात सहभागी झाले. आजच्या धरणे आंदोलनात धनाजी चिडमुंगे, पिंटू ढवळे, देवेंद्र चौगले, धनंजय जगनाडे, विलास भोसले, उदय रोठे, शांतीनाथ खवाटे, काशीनाथ पुजारी, बाबुराव मानगावे, कुमार सुतार, संजय कोळी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.